नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. डहाणू फेस्टिवल तीन पॉईंट झिरोमध्ये पाच लाख नागरिक सहभागी नोंदवणार, पालकमंत्री गणेश नाईक. डहाणू महोत्सवाचे हे तिसरे वर्ष असून पहिल्या वर्षी दीड लाख नागरिकांनी या फेस्टिवलमध्ये सहभाग घेतला होता. दुसऱ्या वर्षी ही संख्या वाढली होती. यावर्षी पाच लाख नागरिक या महोत्सवामध्ये सहभाग नोंदविणार असा विश्वास वनमंत्री तथा पाल पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केले. डहाणू तालुका हा चि चिकूसाठी जगप्रसिद्ध आहे. तसेच या डहाणू महोत्सवाला जिल्ह्यातील जनसामान्यांचा मोठा पाठिंबा मिळणार असून हा जिल्हा आणि आसपासचा परिसर चौथी मुंबई होणार असून उंच भरारी घेणार आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री गणेश नाईक यांनी केले. डहाणू येथील शिव पार्क, डहाणू आगर रोड येथे डहाणू नगर परिषद यांच्या वतीने आयोजित डहाणू पर्यटन महोत्सव तीन पॉईंट झिरो उद्घाटन पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमास आमदार विनोद निकोळे, आमदार राजेंद्र गावित, आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार आनंदभाई ठाकूर, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, सहाय्यक वनरक्षक प्रियंका पाटील, डहाणू नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अक्षय गुडदे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. श्री नाईक पुढे म्हणाले की पालघर जिल्ह्यात वाढवण बंदर हे देशाचे नाव उज्ज्वल करणारे असे बंदर आहे. यामुळे येथील नागरिकांना रोजगार उपलब्ध होणार असून आर्थिक चालना मिळणार आहे. तसेच या महोत्सवात विविध बचत गट व इतर असे एकूण दोनशे स्टॉल लावण्यात आले आहेत. तसेच इतर खाद्यपदार्थाचेही स्टॉल असल्याने पर्यटकांना मनमुरादपणे खाद्यपदार्थाचा आस्वाद घेता येणार आहे. गेल्या महोत्सवात तीन लाख पर्यटकांनी भेट दिली होती. यावर्षी ही संख्या पाच लाखापर्यंत जाईल याची मला खात्री आहे, असे पालकमंत्री गणेश नाईक यांनी म्हणाल म्हणाले. यावेळी पालकमंत्री यांनी महोत्सव लावण्यात आलेली विविध स्टॉलला भेटी देऊन स्टॉलची पाहणी केली. हा महोत्सव तीन दिवस चालणार असून या महोत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, विविध स्पर्धा तसेच इतर कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे. महोत्सवाचा स्थानिकांनी व इतर पर्यटकांनी भेट द्यावी असे आवाहन पालकमंत्री गणेश नाईक यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डहाणू नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अक्षय गुडदे यांनी करून महोत्सवाबाबत सविस्तर माहिती दिली. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किला किरण खोत यांनी केले. धन्यवाद.